आपण आठवडाभराचा भाजीपाला किंवा भाज्या एकाच दिवशी घेऊन तर येतो, पण इथेच आपलं काम संपत नाही. आपलं खरं काम इथून सुरू होतं. कारण आणलेल्या सगळ्या भाज्या ह्या स्वच्छ करून जर ठेवल्या तरच त्या व्यवस्थित राहतात. आणि बाकीच्या सगळ्यासुद्धा भाज्या व्यवस्थित जर आपण स्वच्छ धुवून ठेवल्या तर ऐन वेळेला स्वयंपाक करताना आपल्याला एकदम सोपं जातं. पटकन चिरून आपण भाज्या बनवू शकतो. तर इथे मी सगळ्या मिठाच्या पाण्याने ह्या भाज्या धुवून घेतलेल्या आहेत. फक्त मेथी मला उद्या पाहिजे होती म्हणून ती धुतलेली आहे. पालेभाज्या सगळ्या धुवत नाही, फक्त त्याला निवडून स्वच्छ करून ठेवते. तर आता ह्या धुतलेल्या सगळ्या भाज्या आता सुकलेल्या आहेत म्हणून ह्या डब्यामध्ये मी भरून ठेवत आहे. ही न धुतलेली मेथीची भाजी आहे आणि कोथिंबीर ही मी ऐन वेळेसच धुवून घेते जेव्हा मला लागते. तर आता ह्या सगळ्या धुतलेल्या भाज्या फ्रीजच्या खालच्या ट्रेमध्ये ठेवते आणि बॉक्स इथे ठेवते. लिंबही ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने केल्यामुळं आपलं आठवड्याभराचं काम सोपं होतं. तर तुम्ही असंच करता का?